गाडी चालवायला सगळ्यांनाच आवडतं, तर काही लोकांचं गाडी चालवणं हे स्वप्न असतं. तुम्हीही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की गाडी चालवणं सोपं असतं, पण योग्य पद्धतीत गाडी पार्क करणं किंवा यू टर्न घेणं तसं कठीण असतं. काही वेळा गाडी अशा जागेत अडकते की इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती होते. त्यामुळे अशा रस्त्यांवर सतत अपघात किंवा गाड्या कोसळण्याच्या घटना समोर येत असतात. अशीच एक भयानक घटना आता समोर आली आहे, ज्यामध्ये डोंगरावरून कार खाली कोसळली. हे दृश्य अंगावर काटा आणणारं आहे. अतिघाई संकटात नेई असे म्हणतात, याचाच प्रत्यय इथे आला आहे. काही वेळा लोक घाई गडबडीत अशा चुका करतात की ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होतो. जगात रोज कुठे ना कुठे अपघात होतच असतात. वर्षभरात जगात हजारो लोक रस्ते अपघातात मारले जातात. कधी स्वतःच्या चुकीने अपघात होतो, तर कधी समोरच्या वाहनाच्या चुकीनेही अपघात.